नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये तुरीचा बाजारभाव कमी झालेला होता. आता तुरीचा बाजारभावामध्ये वाढ झाली आहे. अमरावती तूर बाजारभाव असेल, नागपूर तूर बाजारभाव असेल, अकोला तूर बाजारभाव असेल, कारंजा तूर बाजारभाव असेल, वाशिम तूर बाजारभाव असेल, आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे दुधनी या शहरामध्ये 7200 रुपये प्रति क्विंटल. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. मलकापूर तूर बाजारभाव, हिंगणघाट तूर बाजारभाव, नागपूर तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये 6000 ते 6500 पर्यंत बाजारभाव होता ऑगस्ट, सप्टेंबर, आता ऑक्टोबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात तुरीच्या बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी. जवळजवळ 50 ते 60% क्षेत्रफळावरती तुरीचं नुकसान झाल्याचं आपल्याला दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये आता तुरीचे बाजारभाव अजून 7500 8000 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव बघणार आहोत. पहिलं मार्केट दुधनी 6000 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी तूर मार्केटचा आजचा दर आहे. 205 क्विंटल आवक या ठिकाणी. महाराष्ट्रातील सर्वात जास्त बाजारभाव 72 रुपयापर्यंत दुधनी या ठिकाणी पाहायला मिळतो. लातूर मार्केट 670 क्विंटल आवक 6390 ते 6980 रुपये, 64 ते 70 रुपयापर्यंत लातूरमध्ये सुद्धा आवक ही आपल्याला चांगली दिसत आहे. यानंतर अमरावती मार्केट 1195 क्विंटल आवक 6000 ते 6730 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 67.3 रुपयापर्यंत अमरावतीचा बाजारभाव आहे. मलकापूर मार्केट 870 क्विंटल आवक 6000 ते 6870 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केटचा आजचा रेट 60 रुपये ते 68-67 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. अकोला तूर मार्केट महत्त्वाचं मार्केट 1130 क्विंटल आवक 6000 ते 6930 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 60 रुपये ते 59.3 रुपये. हिंगणघाट 1880 क्विंटल आवक 6000 ते 7000 रुपयेपर्यंत आजचा तूर मार्केटचा रेट 60 रुपये ते 70 रुपयापर्यंत बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर 6500, हिंगोली 6500, अकोला 6900 ते 7000, चिखली 6300, हिंगणघाट 6900, मूर्तिजापूर 6600, 700, मलकापूर 6800 ते 6900 रुपये, औरत शहाजानी 6500 रुपयापर्यंत आजचा बाजारभावाचा अपडेट. मालेगाव 5400 रुपये, हिंगणघाट 6900 रुपये, मलकापूर 6900 रुपये, मावळगाव 6500 रुपये, दुधनी 7200 रुपये, अहमदपूर 6800 रुपयापर्यंत आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्यास पाहायला मिळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.